आणि या 5000 उपमध्ये मुंबईत राजकीय उलथापालथ करण्याची ताकद आहे. ज्याने एकदा निर्धार केला
हां, ठीक आहे.
की आपल्या भाषेत बोलायचं तर आयनाच्या बायना घेतल्याशिवाय
हाँ, अंदर ही है.
मुंबई घेणार या निर्धारानं, या संकल्पानं. विचारला सकाळी उपशाखा प्रमुखांचा मेळावा का? आपण गटप्रमुखांचा घेतो, शाखा प्रमुखांचा घेतो, जिल्हा प्रमुखांचा घेतो. मी सांगितलं उपशाखा प्रमुख हे आमचं पायदळ आहे. आर्मीमध्ये लष्कराचे पायदळ असतं ना, त्याच्याशिवाय कोणते युद्ध लढलं जात नाही.
वरती आहोत.
आणि प्रत्यक्ष युद्धामध्ये नेव्ही असेल, हवाई दल असेल, पण पायदळाला जेवढं महत्व आहे तेवढं अन्य
ठीक आहे, नंतर भेटा.
आर्मीला असत नाही. आम्ही लढणारे लोक.
खालीच आहे ते.
युद्धामध्ये सैन्यात या पायदळात मी बघितलंय, मी डिफेन्स कमिटीवर देशाचं काम केलेलं आहे. युद्ध झाल्यावरती आम्ही एकदा इस्पितळात गेलो आणि पाहिलंय, युद्धामध्ये हात कापला जातो, गोळ्या लागतात, पाय कापला जातो, गोळ्या लागतात, पण तो सैनिक जो असतो तो शेवटच्या श्वासापर्यंत लढत असतो. मरते दम तक तो लढत असतो, दुश्मनाला जमिनीत गाडेपर्यंत लढत असतो.